महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवसाच्या निमित्ताने आठवडाभर सुरू असलेल्या सप्ताहानिमित्ताने पाचोरा पोलीस स्टेशन व रोटरी क्लब पाचोरा भडगाव यांच्या माध्यमातून रक्तदान शिबिर संपन्न. महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनाच्या निमित्ताने दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विशेषतः इंडियन रेड क्रॉस सोसायटी जळगाव शाखेच्या सहकार्याने आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरामध्ये 75 रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे. यामध्ये पाचोरा प्रांताधिकारी भूषण आहिरे यांच्या हस्ते प्रथम रक्तदात्याची नोंदणी करून या रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. पाचोरा पोलीस ठाण्यातर्फे उपस्थित मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. या प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजयजी येरोडे, रोटरी क्लबचे अध्यक्ष पवनसिंग पाटील, सेक्रेटरी शिवाजी शिंदे, त्याचबरोबर पोलीस अधिकारी, कर्मचारी या ठिकाणी आवर्जून उपस्थित होते. यामध्ये विशेषतः पिंकी जिनोजिया या महिलेने रक्तदान करून शिबिराचे उद्घाटन केले असून पाचोऱ्यातील आदर्श मेडिकलचे संचालक कैलासवासी कन्हैयालाल प्रजापत यांचे 8 डिसेंबर रोजी दुःखद निधन झाले होते. वडिलांच्या स्मृतीचा एक महिना ओलांडल्यावर श्रद्धांजली अर्पण करताना कन्हैयालाल प्रजापत यांची सुकन्या पिंकी जिनोजिया यांनी शिबिरात प्रथम रक्तदान करून महिलांसाठी वेगळा आदर्श निर्माण करून दिला आहे.